शारदीय नवरात्र उत्सवला लवकरच सुरुवात होणार आहे आणि 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला आपल्या आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि त्याची सांगता म्हणजेच 12 ऑक्टोबर 2024 दसऱ्याच्या दिवशी होणार आहे. ह्या नवरात्र उत्सवमध्ये आपल्याला काही गोष्टी आहेत घटस्थापना केल्यावर ज्या घरातल्या कुलस्त्रीने आवर्जून पाळाव्या आणि त्या काही गोष्टी आहे ज्या आपण जर पाळल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या केलेल्याचं सेवेचं फळही मिळेल आणि तुमच्या कुळदेवीची कृपासुद्धा तुमच्यावर राहील. या नवरात्रीमध्ये आपण देवीच्या 9 रूपांची उपासना करत असतो. आपल्या कुळदेवीचा खूप मोठी आपल्याकडनं सेवा घडत असते, कारण याच्यामध्ये कुळाचार पण येतो, देवीची ओटी भरणं, हवन करणं, दुर्गा सप्तशती पाठ करणं अशा विविध गोष्टी आपल्या घरात ह्या 9 दिवसामध्ये घडत असतात. पण ह्या 9 दिवसामध्ये आपण अजूनही काही गोष्टी करू शकतो. काही नियम असतात जे पाळायचे असतात. आता बऱ्याच काही महिलांच्या अडचणी होत्या की ताई या संपूर्ण नवरात्रीमध्ये आम्ही कांदा लसूण वर्ज्य करू का? तर बघा, कांदा लसूण हा तामसी पदार्थ आहे आणि जेव्हा तुम्ही कांदा लसूण खाता तर तामसी माणूस जसं खातो त्या पद्धतीने तो बनतो. आणि तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असाल तर कधी कधी चिडचिड होणं, कधी कधी अर्थात घरातली कामं असतात, सेवा असतात, मग त्याच्यामुळे आपली चिडचिड होते. आणि ज्या महिला 2-2 पाठ करणार आहात, अर्थात 14 पाठ करणं म्हणजे तुम्हाला दिवसातून 2 पाठ करणं. आता हे 2 पाठ करणं म्हणजे सकाळी एकदा करणं, संध्याकाळी एकदा करणं किंवा पहाटे एकदा करणं, दुपारी एकदा करणं, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही सप्तशती ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. म्हणून ह्या काळात आपणही तामसी माणूस, तामसी अन्न खाल्लं की चिडचिड वाढते आपली किंवा मग आपल्याला ॲसिडिटी होते. ह्या प्रकारातून आपण वाचावं म्हणून आपण तामसी पदार्थ किंवा कांदा लसूण वर्ज्य करत असतो आणि तुम्ही खाऊ नये असं तरी मी तुम्हाला सांगेल. दुसरं, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये असं होतं बघा की तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाला बसला तर तुमच्याकडे एखादी बाई येते जोगवा मागायला किंवा एखादा व्यक्ती येतो दारात आणि आपल्याला माहिती असतो की हा 12ही महिने आपल्याकडे येतो. आपण कधी कधी दारात आलेल्या माणसाला म्हणतो अरे तू रोजच येतो आणि आपण त्याला काही देत नाही. आपण त्याला म्हणतो की बाबा माफ कर, माझ्याकडे काही नाही तुला द्यायला. पण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून तुम्ही काही गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यामध्ये एक, तुमच्या घरात जो कोणी येईल, आणि खरं तर हे आयुष्यभर करायचं असतं की तुमच्या घरात तुम्हाला आवडणारा किंवा न आवडणारा, ज्याच्याशी तुमचं पटत नाही असा व्यक्ती जरी तुमच्या दारात आला तरी सुद्धा त्याला काहीही न खाऊ घालता त्याला पाठवू नका. खरं तर तो तुम्हाला कधी चांगलं बनणार नाही, पण त्याची आत्मा नक्कीच तुम्हाला दुवा देईल. मग तुम्हाला मदत करणाऱ्या येणाऱ्या ताई असो, मुलगी असो, अगदी मग सवाष्णी आली तिचाच आदर सत्कार करायचा आणि एखादी विधवा आली तर तिला करायचं नाही, तर हे पूर्ण चुकीचं आहे. तुमच्या घरात स्त्री येऊ, पुरुष येऊ, अगदी मुलगा येऊ, शेजारचं लहान बाळ जरी तुमच्या घरात आलं तरीसुद्धा तुम्ही त्याला काही न खाता किंवा दूध, बिस्किट जे घरात असेल, एखादी स्त्री असली, स्त्री जर तुमच्या घरी जर कोणी तुम्हाला मदत करून म्हणजे कामाला जे आपल्या बायका असतात जे आपल्याला मदत करायला येतात त्यांना सुद्धा काहीही न खाऊ घालता पाठवू नका. त्यांना जर येणार उपवास असेल तर त्यांना चहा, पाणी, दूध, नाश्ता जे तुमच्या घरात असेल ते ह्या 9 दिवसात तिला आवर्जून द्या. कारण काय माहिती कुठल्या ना कुठल्या रूपात आई भगवती तुमच्याकडनं येऊन तुमच्या घरातलं अन्न ग्रहण करेल. म्हणून तो एक नियम आहे जो आवर्जून पाळायचा आहे. ह्या नवरात्रीमध्ये शांतता सगळ्यात महत्त्वाचं. कोणी काहीतरी बोलेल, कसं असतं ना, तुम्हाला एक सांगू का, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे जे काही षडरिपू आहे ना ते आपल्या आयुष्यात ठाम मांडून बसलेले आहे की हिचं मी कुठलंही काम व्यवस्थित होऊ देणार नाही, मीची कुठली सेवा व्यवस्थित होऊ देणार नाही. मग ते येतात आणि आपल्याला त्रास देतात. ते त्रास देतात म्हणजे काय, घरात कटकट होते, आपली चिडचिड वाढते, मुलांवर आपण चिडतो, मुलं आपल्यावर चिडतात, नवरा बायकोचे भांडणं होतात. म्हणून या 7 दिवसात मनावर ताबा, कितीही राग आला तरी मी शांत राहणार. माझ्यामुळे जर घरात कटकट होत असेल तर मी शांत राहणार, किंवा समोरच्यामुळे जरी घरात कटकट होत असेल तरी मी शांत राहणार. तो 1-2 शब्द जरी बोलला तरी मी शांत राहणार. खरं तर ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये नाही कधीच घरातल्या कुलस्त्रीचा आदर करावा, कधी तिचा अपमान करू नये. आणि ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तर कुठल्या स्त्रीचा, घरातली असो किंवा बाहेरची, तुमच्या म्हणजे तुमच्या दुकानात कोणी काम करणारे असो किंवा कोणी पण असो, तिचा अपमान करू नका. आणि घरातल्या स्त्रीचा, कारण ती सेवा करणार आहे, ती खूप काही काही करणार आहे आपल्या घरासाठी, ती स्वतःसाठी काहीही करणार नाही. म्हणून तिचा आदर करणं, तिचा सन्मान करणं हे तुम्ही आवर्जून करू शकता. ती तिच्यासाठी काही करू नका, फक्त तिचा आदर करा, तिला वाईट बोलू नका. आणि बऱ्याच ठिकाणात असं असतं, खरं सांगते, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये बरेच घरं असे आहे की घरातल्या तुम्ही जेव्हा देवीची ओटी भरता ना तेव्हा बरेच लोक आपल्या बायकोला साडी सुद्धा घेतात. बऱ्याच घरात आहे ना असं असतं की माझी बायको सेवा करते, मग ती तिच्यासाठी रोज गजरा आणणं, तिला एखादी गोष्ट जी आवडते मग आहे ना उपवासाचा पदार्थ असो ते आणणं, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तिला साडी घेणं, ह्या बऱ्याच काही गोष्टी केल्या जातात, त्या तुम्ही कराव्या असं माझी अजिबात म्हणजे अपेक्षा नाही की तुम्ही पण ते करावं. पण हो, तिला ती दुखवणार नाही, तिचा मान सन्मान आणि तिला तुम्ही, आपण कधी टोमणे मारतो एकमेकाला, चालता बोलता टोमणे मारतो, त्या बाबतीत म्हणजे तुम्ही तुमच्या घरातल्या कुलस्त्रीमध्ये आई, बहीण, बायको, वहिनी कोणी पण असो, तिचा अपमान होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्या घरात जर मुलगी असेल तर तुम्ही खूप भाग्यवान, आणि खरंच घरात एकतरी मुलगी असावी. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण कन्यांचं पूजन करत असतो. त्याच्यामध्ये रोज जर तुम्ही तुमच्या घरातल्याच मुलीचं आवर्जून पूजन करा. ह्या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये माझ्या घरातली मुलगी, अगदी जिला मासिक धर्म नाही येत त्याच्या आधीची जी मुलगी असते ती अर्थात कन्याच असते. तिची रोज ती शाळेत सकाळ दुपार संध्याकाळ तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा त्या कन्याची पूजा करा. म्हणजे थोडक्यात काय, तिला हळद कुंकू अक्षदा लावा, तिच्या पाया पडा. रोज जर पाय धुणं शक्य झालं तर ते तुम्ही करू शकता. आणि तिला घरातलं एखादं फळ दूध वगैरे द्या, ती माझी लक्ष्मी आहे. जसं नवरात्रीमध्ये आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो, जर तुम्हाला रोज 9-9 मुली आपण अर्थात आपण नवमीला किंवा काही ठिकाणी ना अष्टमीला किंवा सप्तमीला कन्यांचं पूजन करायची एक खूप चांगली प्रथा आहे जी आपण करत असतो. त्याच्या जर तुम्ही त्यांचं करणार असेल तर खूपच चांगलं. ते करून सुद्धा दररोज तुमच्या घरात जर एक मुलगी असेल, कन्या, कन्या म्हणजे काय कुमारिका, तिचं तुम्हाला पूजन करायचं आहे. अर्थात जिला मासिक धर्म येत नाही तीच कुमारिका असते. आणि खरं तर ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आणि खरं तर रोजच आपल्या मुलीला कधी आपलं उष्ट खायला द्यायचं नाही असं शास्त्रात सांगितलं आहे. याचं कारण तुम्हाला सांगते आणि आपल्याकडनं ते होतंच की थोडासा भात बाकी आहे खाते का गं, किंवा ताटात एवढीशी भाजी बाकी खाते का गं, नाही, कारण ती लक्ष्मी असते. लक्ष्मीला आपण तरी आपण आपल्या लक्ष्मीला ना उष्ट काही देऊ का नाही ना, तर तिला पण देऊ. आणि खरं तर हे नवरात्रीमध्ये नाही, पूर्ण म्हणजे संपूर्ण आपण हा नियमाचं पालन करायचं असतं, पण नाही शक्य होत तर नवरात्रीत तरी ह्या नियमांचं पालन करा. त्याच्याच बरोबर नवरात्रीत आपण आपल्या शक्तिपीठावर जाऊन सेवा करू शकत नाही, पण जवळपासचं जर मंदिर असेल तुमच्या कुळदेवीचं असेल तर रोज तिथे जाऊन, रोज अगदी रोज नाही शक्य झालं तर नवरात्रीच्या कालावधीमध्ये तरी जाऊन त्या देवीची ओटी भरा. आणि आपण बघत असतो की आपण फक्त आपल्या घरातल्याच देवीची ओटी भरतो. काही बायका आहेत जे आपले ग्रामदैवत आहे, देवी आहे, मग जेवढे मंदिर असेल तिकडे जाऊन तुम्ही अगदी साडीने नाही तर ब्लाऊज पीसने तरी देवीची ओटी भरा. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जेवढी तुम्हाला जास्त सेवा, उपाय, अर्चा करता येईल तेवढं तुम्हाला करायचं आहे. पण त्याच्याच बरोबर घरातलं वातावरण कसं शांत राहील याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. कारण घटस्थापना करू नाही करू ह्या म्हणजे तुमच्याकडनं घटस्थापना हो नाही हो, पण देवीचं तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. असं नाही की घटस्थापना केल्यावरच देवी तुमच्या घरात येईल. ज्या घरात घटस्थापना नाही केली जात आहे किंवा आमच्या सासूबाई करता, तुम्ही अखंड दिवा लावताय, तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करताय, एवढी मोठी सेवा तुमच्याकडनं घडत आहे, तुम्हाला अजून काय पाहिजे? म्हणून शांतता कशी राखेल आणि हे 9 दिवस माझे पण शांतीत घालवायचे आणि घरातल्यांचे सुद्धा घालवायचे, हेच आपल्याला ठरवायचं आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.